MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पुणे पांजरपोळ गो शाळा ट्रस्टमध्ये गोरक्षा सुरभी याग महायज्ञ कार्यक्रमाचे भव्य दिव्य आयोजन. जन्म जन्म का नाता है, गोमाता हमारी माता है, भारत भूमी की याही पुकार, गो संवर्धन बस याही उपाय या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन गोहत्यामुक्त हिंदुस्थान बनवण्यासाठी पुणे पांजरपोळ गोशाळा ट्रस्ट भोसरी येथे गोरक्षा सुरभी याग महायज्ञ कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारत कृषी गोसेवा संघ पुणे व पुणे पांजरपोळ गोशाळा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या महायज्ञ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सुरभी महायज्ञ कार्यक्रमासाठी भोसरी विधानसभेचे कट्टर हिंदुत्ववादी आमदार माननीय श्री महेशदादा लांडगे व हिंदू टायगर भाग्यनगरचे आमदार माननीय श्री राजा भैया सिंह ठाकूर तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुणे जिल्ह्याचे कार्यकारी अध्यक्ष माननीय श्री गणेश भाऊ कवडे या मान्यवरांच्या हस्ते गोरक्षा सुरभी याग महायज्ञ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात बोलताना राजा भैया सिंह ठाकूर म्हणाले की उत्तर प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही गोरक्षणाचा कडक कायदा लागू व्हावा व महाराष्ट्राचा आदर्श हिंदुस्थानातील इतर राज्यांनी घ्यावा. तसेच महेशदादा लांडगे हे गोरक्षकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, त्यामुळेच गोरक्षणाचे काम महाराष्ट्रात उभे राहते याचाही मला सार्थ अभिमान आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश भाऊ चासकर यांनी केले तर सूत्रसंचालन अभिषेक भाऊ चव्हाण यांनी केले. कुणाल भाऊ साठे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता झाली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.